Hello friends, Shri Swami Samarth. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अमावस्या जवळ येत आहे आणि अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय कार्य करायचे आहेत व त्याची तारीख, वेळ व महत्त्व आज आपण पाहणार आहोत. अमावस्या दोन हजार चोवीस म्हणजे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा दिवस जो पूर्वजांची पूजा करण्यासाठी समर्पित आहे. हिंदू पंचांग वापरून गणना केली जाऊ शकते. हे शुभ कार्यासाठी अशुभ मानले जाते, परंतु पवित्र स्नान, पितृतर्पण, पितृपूजा, पिंडदान, दान, हवन आणि ब्राह्मणांना भोजन देणे यासारख्या धार्मिक कार्यासाठी ते शुभ मानले जाते. हा दिवस ज्योतिषशास्त्रीयदृष्ट्या शक्तिशाली नाही, कारण तो अस्त होणाऱ्या चंद्राला समर्पित आहे. परंतु अमावस्या दिवस पवित्र गंगा नदीत स्नान करणे, पितृतर्पण, पितृपूजा, पिंडदान हे जे कार्य आहे, ब्राह्मणांना भोजन करणे यांसारखे धार्मिक कार्यासाठी मात्र शुभ मानले जाते. मौनी अमावस्या, सोमवती अमावस्या, शनिचरी अमावस्या, कार्तिक अमावस्या, महालया अमावस्या किंवा सर्व पितृ अमावस्या, हरियाली अमावस्या आणि वट अमावस्या या हिंदू धर्मातील काही प्रमुख अमावस्या आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार हा दिवस चंद्राला समर्पित असल्यामुळे हा दिवस शक्तिशाली मानला जात नाही आणि या दिवशी चंद्र त्याच्या अस्त होण्याच्या अवधीत असतो. अमावस्येच्या दिवशी शनीशी संबंधित आपण उपाय केले पाहिजेत आणि पूर्वजांना समर्पित हवन करणे यांसारखे विविध धार्मिक कार्य आपल्याला केले पाहिजे. तर आज आपण व्हिडिओद्वारे पाहणार आहोत की अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणते कोणते कार्य करायचे आहेत. अमावस्येचा दिवस घरातील जाळ्या साफसफाई करण्यासाठी चांगला मानला जातो. साफसफाईबरोबर तुम्ही घरातील बंद पडलेली उपकरणे बाहेर टाकून द्यायची आहेत किंवा दुरुस्त करायची आहेत. अडगळीतले सामान जे निकामे आहे ते टाकून द्यायचे आहे आणि घरातील फरशी पुसताना पाण्यात थोडी हळद, सैंधव मीठ पाण्यात टाकावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि सकारात्मक ऊर्जेचा स्रोत होतो. उंबरठा देखील स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. देवपूजा करताना दह्यामध्ये चिमूटभर हळद आणि दोन कापराच्या वड्यांची पावडर टाकून देवाचे टाक आपल्याला या दिवशी स्वच्छ करायचे आहेत. अमावस्येला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याची पूजा करायची आहे. उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे किंवा उंबरठ्यावरती हळदीच्या पेस्टने स्वस्तिक काढावे. उंबरठा फुलांनी रांगोळीने सुशोभित करावा. अमावस्याला घरात दीप प्रज्वलन करावे आणि घरात धूप जाळावे व त्याचा धूप सर्व घरामध्ये द्यावे. घरातील प्रत्येक गृहिणीचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे घरातील स्वयंपाकगृह.
ज्याला आपण किचन म्हणतो. या किचनमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकारचे पदार्थ आपण शिजवतो. जेव्हा अमावस्या येईल तेव्हा गॅस आणि किचन ओटा आपल्याला स्वच्छ घासून कपड्याने कोरडा करायचा आहे. स्वच्छता झाल्यानंतर किचनमधील भिंतीवर हळदीने स्वस्तिक काढायचे आहे. हळद घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते आणि स्वस्तिक हे हिंदू धर्मात शुभ चिन्ह मानले जाते. किचन स्वच्छ केल्यानंतर गॅसची पूजा करावी. गॅसची पूजा करताना मातीची पंती आपण ही वापरली गेली पाहिजे. पूजा केल्यानंतर पंती स्वयंपाकगृहातच ठेवू नये, तर ती बाहेर लावावी. अमावस्येला लावण्यात येणारा दिवा कायम तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचाच लावावा. पूजा करताना अन्नपूर्णा देवीला स्मरण करावे आणि सकाळी किंवा संध्याकाळी ही पूजा तुम्ही कोणत्याही वेळेला करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.